Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
फोंडा गोवा, सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले नगरी. पूर्वी गोव्यात लोक समुद्र तसेच अन्य गोष्टी पाहण्यासाठी येत होते. याउलट गोव्यात सनातन संस्थेचं कार्य चालू झाल्यावर नागरिक भारतीय संस्कृती आणि मंदिरे पाहण्यासाठी गोव्यात येतात. गोवा भोगभूमी नसून ही देवभूमी आहे. सनातन संस्कृती आणि शंखनाद महोत्सव यामुळे येथील अर्थकारण आणि सांस्कृतिक पर्यटन वाढेल. गेल्या पंचवीस वर्षापासून सनातन संस्था हिंदू धर्माचा प्रसार करण्याचं मोठं कार्य करत असून सनातनने केलेली आध्यात्मिक ग्रंथनिर्मिती युवक यांना प्रेरणा देणारी आणि पुढील शंभर वर्षापर्यंत दिशादर्शक आहे. सनातन संस्थेचे कार्य समाजासाठी दीपस्तंभाप्रमाणे आहे, असं गौरवोद्गार गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी काढले. या प्रसंगी केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक म्हणाले, सनातन राष्ट्राची मुहूर्तमेढ गोवा येथून होते, हा ऐतिहासिक क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं गोवा भूमी पावन झाली आहे. गोव्यात आक्रमकांनी लाखो हिंदूंच्या हत्या केल्या, मात्र तरीही येथील हिंदूंनी सनातन हिंदू संस्कृती अखंड ठेवण्याचं कार्य केलं. अशा पावनभूमीत सनातन राष्ट्रासाठी शंखनाद होणं हा शुभ संकेत आहे. सनातन राष्ट्र निर्मितीच्या कार्यात गोव्यातील धर्मप्रेमी सनातन संस्थेसोबत आहेत. गोवा ही बीचवर बसण्याची नव्हे तर परशुरामाची उपासना करण्याची भूमी, पूजनीय देवकीनंदन ठाकूर यांचं वक्तव्य. गोवा ही बीचवर बसण्याची नाही तर परशुरामाची उपासना करण्याची भूमी आहे. पाकिस्तानचे सरकार जे स्वतः भीक मागणार आहे ते आतंकवादी प्रशिक्षित करून इतरांची हानी करतात, तर दुसरीकडे भारतात मंदिरे, गोशाळा आणि वैद वेद विद्यालय यांची निर्मिती होते. त्यानंतर आमचं राष्ट्र हिंदू राष्ट्र होतं आणि पुढेही राहणार आहे. राष्ट्राचे सनासन सनातनत्व टिकवून ठेवण्यासाठी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव, चेतन राजहंस यांचं वक्तव्य. पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी पर्यटनासाठी आलेल्या हिंदूंची त्यांचा धर्म विचारून हत्या केली. त्यामुळे भारतासमोर उभी असलेली आव्हानं पाहिली तर सनातन धर्मियांचं अस्तित्व आणि सनातन धर्माचं संरक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सनातन धर्माला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा महोत्सव धर्मभक्तांना आध्यात्मिक बळ देईल, एक नवचैतन्य आणि ऊर्जा प्रदान करेल. कर्नाटक येथील म्हैसूर राजघराण्याचे युवराज तसेच म्हैसूरचे खासदार श्री यदुवीर कृष्ण दत्त चामराज वाडियार म्हणाले, अध्यात्म हाच आपला सर्वांचा मूळ गाभा आहे आणि तीच आपल्या सनातन राष्ट्राची मूळ संकल्पना आहे. सनातन राष्ट्र ही राजकीय सत्ता व्यवस्था नसून आध्यात्मिक सेवाभावानं केलेली व्यवस्था आहे. या प्रसंगी गोव्याचे वीज मंत्री श्री सुदिन ढवळीकर, भाजपचे गोवा राज्याचे प्रदेशाध्यक्ष श्री दामोदर नाईक यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. महोत्सवाच्या प्रारंभी धर्मसंस्थापनेसाठी एक कोटी श्रीराम जयराम जय जय राम या नामजपास प्रारंभ करण्यात आला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.